या ठिकाणी माननीय नामदार कार्यसम्राट माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, मुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या शुभ हस्ते बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचा अनावरण सोहळा संपन्न झालेला आहे. या ठिकाणी शंभूराजे शंभूराज देसाई, पर्यटन मंत्री महाराष्ट्र राज्य, आपण या ठिकाणी हा भंतेजींना विनंती आहे, भंतेजींना आपण सोहळा आज संपन्न झालेला आहे. या प्रमुख हस्ते नामदार कार्यसम्राट एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री महाराष्ट्र राज्य, त्याचबरोबर माननीय नामदार शंभूराजे देसाई, पर्यटन मंत्री महाराष्ट्र राज्य, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये प्रमुख उपस्थितीमध्ये उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या ठिकाणी धर्मगुरू भंते हे या ठिकाणी बुद्धवंदना ग्रहण करतील, त्यांनी करावं.
නමෝ තස්ස වීජාචරණ සම්පන්නෝ සුගතෝ ලෝකවිදු අනුත්තරෝ පුරිස ධම්මසාරති සත්තා දේව මනුස්සානං බුද්ධෝ භගවාති. ස්වාඛාතෝ භගවතා ධම්මෝ සන්තටිකෝ අකාලිකෝ ඒහිපස්සිකෝ ඕපනායිකෝ පච්චතං වේදිතාපෝ වියෝ ඉති. සුපටිපන්නෝ භගවතෝ ශාවක සංඝෝ උජපටිපන්නෝ භගවතෝ ශාවක සංඝෝ ඥායපටිපන්නෝ භගවතෝ ශාවක සංඝෝ සාමීචි පටිපන්නෝ භගවතෝ ශාවක සංඝෝ යදිදං චත්තාරි පුරසයුගානි අට්ඨ පුරිසපෝනියෝ අනුත්තරං පුඤ්ඤං khේතං ලෝකසාති. සාදු සාදු.